अधिकाऱ्याचं काय बसून काय इथं मध्ये काय चालतं, कोणत्या पद्धतीने कशा पद्धतीने चाललं, अरे त्याचं काय म्हणणं येतं पाहिजे. कारण एक क्लेम एका खाते प्रमुखावर आहे आणि त्या खाते प्रमुखाला वाचवण्यासाठी अरे याचं काय खरं काय खोटं निदान इथं शहानिशा करा. त्याच्याकडे जर खोटं असेल तर त्याच्यावर कारवाई करा, परंतु त्याचं जर खरं असेल तर तुमचं काम आहे की संबंधित जो अधिकारी ज्या बाबांच्या झोळीतले पैसे त्याच्या पगारासाठी जातात ते बाबांचा जो विचार करत असेल तर त्याच्यावर कारवाई करा. याचं सरळ सोपं म्हणणं आहे. परंतु अधिकाऱ्याला एका संबंधित जो व्यक्ती आहे ज्याचं याच्यावर क्लेम, याचं ज्याच्यावर क्लेम आहे त्यांना वाचवण्याचं ही जी आज 2 दिवस झाले कोणीच भेटायला नाही, याचा अर्थ त्या संबंधित व्यक्तीला वाचवण्याचा हा प्रकार आहे. आणि जर तसं होत असेल तर आमच्यासारखे लोक गप बसणार नाही, एवढं मात्र आपण लक्षात ठेवायचं.
संस्थान कर्मचारी यांच्या गैरप्रकाराविरुद्ध तसेच तक्रारदार यांच्यावर अन्यायकारक वर्तणूक करून सेवेतून काढून टाकल्याबद्दल आणि केलेल्या तक्रारीवर कोणतीही दखल न घेतल्याने साईबाबा संस्थान मदतनीस कर्मचारी देविदास त्र्यंबक बोरुडे यांनी आपल्याला न्याय मिळावा यासाठी भर पावसात साई आश्रम धर्मशाळा 1000 रूम प्रवेशद्वारासमोर आमरण उपोषण सुरू केलं आहे. यावेळी रात्री 10 वाजता भर पावसात हा कर्मचारी आपल्या न्यायासाठी लढत असताना त्याची दखल कोणीही न घेतल्याचं दिसून आलं.
2 दिवसापासून माझी कोणी दखल घेतलेली नाही आहे आणि अजूनही जर उद्या माझी कोणी दखल घेतली नाही ते ठाम आहे आणि मला कोणी भेटायला आलेलं नाही आहे. मी न्याय मागतोय पण अधिकारी काय माझ्याकडे लक्ष देत नाही आहेत. मला वाटतंय की मलाच आता प्रशासनावर किंवा कायद्यावर मला विश्वास ठेवू नये, कारण की मी विश्वास ठेवून एक चूक करतोय वाटतं. दुपारी 3:30-4च्या दरम्यान राहता ग्रामीण रुग्णालयातील डॉक्टर यांनी माझी वैद्यकीय तपासणी करून गेले.
अधिकाऱ्याचं काय बसून काय इथं मध्ये काय चालतं, कोणत्या पद्धतीने कशा पद्धतीने चाललं, अरे त्याचं काय म्हणणं येतं पाहिजे. कारण एक क्लेम एका खाते प्रमुखावर आहे आणि त्या खाते प्रमुखाला वाचवण्यासाठी अरे याचं काय खरं काय खोटं निदान इथं शहानिशा करा. त्याच्याकडे जर खोटं असेल तर त्याच्यावर कारवाई करा, परंतु त्याचं जर खरं असेल तर तुमचं काम आहे की संबंधित जो अधिकारी ज्या बाबांच्या झोळीतले पैसे त्याच्या पगारासाठी जातात ते बाबांचा जो विचार करत असेल तर त्याच्यावर कारवाई करा. याचं सरळ सोपं म्हणणं आहे. परंतु अधिकाऱ्याला एका संबंधित जो व्यक्ती आहे ज्याचं याच्यावर क्लेम, याचं ज्याच्यावर क्लेम आहे त्यांना वाचवण्याचं ही जी आज 2 दिवस झाले कोणीच भेटायला नाही, याचा अर्थ त्या संबंधित व्यक्तीला वाचवण्याचा हा प्रकार आहे. आणि जर तसं होत असेल तर आमच्यासारखे लोक गप बसणार नाही, एवढं मात्र आपण लक्षात ठेवायचं. ह्या अधिकाऱ्याच्या लोकात बाबांची जी सहानुभूती होती, ती बाबांनी गोरगरिबाला अक्षरशः अन्न, त्यांना दुःख बाबांनी दिलं नाही. स्वतः दुःख सहन करून गोरगरिबांसारखा या गोरगरिबांना बाबांनी सुख दिलेलं आहे आणि तुम्ही ते खुर्चीवर बसणारे ते विसरतात, हे तुम्ही लक्षात ठेवा. तुम्ही त्या बाबांचे अनुयायी आहात. त्या बाबांचे जे विचार आहे, जे श्री साईबाबांचे जे विचार आहे, तेच विचार तुम्हाला न्यायचे पुढं. आणि तुम्ही जर अशा या गोरगरिबाला जर दुःख देत असेल तर बाबाही तुम्हाला माफ करणार नाही, एवढं तुम्ही ध्यानात ठेवा. अधिकाऱ्यांना विनंती आहे, जर काढलं तर खूप आहे आणि जर ते निघलं तर तुम्ही लक्षात ठेवा, जर या गोरगरिबाला न्याय भेटला नाही तर बाकीच्या सगळ्या गोष्टी कुठं कुठं कोणतं फिनेल वापरलं जातं, कुठं ढेकणं आहे, कुठं तक्रारी आहे, कोणत्या पद्धतीने ठेकेदाराला मदत होती, हे आम्हाला तुम्ही काढायला लावू नका. कारण बाबा हे संस्थान आहे म्हणून आम्ही गप बसलेलो आहे. आणि जर हे जर तुम्हाला शांत करायचं असेल तर लवकर उद्याच्या उद्या या व्यक्तीला न्याय दिला पाहिजे, अन्यथा मग आम्हाला पुढं काय कारवाई करायचा, काय चौकशा करायचं ते आम्ही करू. खरं तर आपण बघितलं संस्थांमध्ये अनेक लोकांचे अनेक भ्रष्टाचार आपण बघितलेले आहे. म्हणजे त्यामध्ये ते ट्यूबलाईट चोरी असेल, अनेक विविध प्रकारचे, परंतु त्यांच्यावर लगेच कारवाई होत नाही. परंतु मी मागील 1.5 वर्षापासून अनेक इथं जे गोरगरीब वंचित लोक, जे मुलं काम करताय, ते छोट्या छोट्या गोष्टीवरून त्यांना इथून कामावर काढल्या जाते. असे अनेक मुलं आहे, ती लिस्ट पण माझ्याकडे आलेली आहे. परंतु हा प्रकार हजारूमलाच का घडतो आणि त्या हजारूमला एका अधिकाऱ्याच्या संबंधितच लोक कसे कामाला यांना काढल्यानंतर येतात, हा खरा प्रश्न या माध्यमातून निर्माण होत आहे. खऱ्या अर्थाने आपण बघितलं तर मागील अनेक तक्रारी या हजारूमच्या आहे. एका साईभक्तांनी तर त्या चिठ्ठीमध्ये तशी तक्रारही दाखल केली होती, परंतु ती तक्रार दाखल केल्यानंतर मात्र अधिकाऱ्यांनी कोणत्याच कारवाई केली नाही. तो विषय तिथल्या तिथं दाबला गेला. माझा अंदाज कार्यकारी अधिकारी शिवशंकर साहेब असताना, म्हणजे जर बलाढ्यांचं जर दाबल्या जातं आणि ह्या गोरगरिबांना जर डायरेक्ट कामावरून काढत असेल तर ह्या शिर्डीच्या सबका मालिक एक ज्या साईबाबांनी शिकवण दिलेली आहे, ही शिकवण कदाचित हे अधिकारी विसरतात. आणि जर असं होत असेल तर लक्षात ठेवा, बाबा आपल्याला कदापि माफ करणार नाही. याची शिक्षा तुम्हाला 100% बाबा देणार आहे. कारण शिर्डीच्या ठिकाणी बाबा हे जास्त दिवस चालू देत नाही. बाबाचा गुरुवारी दंडा फिरून शुक्रवार नंतर कार्यक्रम होतो, हे मात्र या अधिकाऱ्यांना लक्षात ठेवा. ज्या ज्या अधिकाऱ्यांनी अति केलं, ज्या ज्या अधिकाऱ्याने बाबाच्या झोळीत हात घातला, ते त्या अधिकाऱ्याची आजची परिस्थिती अशी आहे की ते घरी बसलेले आहे. एवढं तुम्ही ध्यानात ठेवा. तुम्ही जर गरीबावर अति करत असाल तर तुमची माती झाल्याशिवाय राहणार नाही, एवढं मात्र तुम्ही अधिकाऱ्यांना लक्षात ठेवा. आज हा मुलगा 2 दिवस झाला बिगर अन्नाचा बसलेला आहे. अरे जनाची नाही तर मनाची तरी लाज ठेवून एका अधिकाऱ्याने इथं आलं पाहिजे होतं.
तिथं विचारायला पाहिजे होतं, बाबा तू पत्रव्यवहार केलेला आहे, काय अडचण आहे, कोणत्या पद्धतीने झालं, ठीक आहे, त्याला कामावर घ्या, घेऊ नका, परंतु इथे येऊन, कारण तो एक संबंधित आपल्याला पत्रव्यवहार केलेला आहे आणि लोकशाहीमध्ये तुम्हाला एखादं पत्र आल्यानंतर तर ती शहानिशा त्याचं तुम्हाला प्रत्युत्तर देणं बंधनकारक आहे. आणि तुम्ही जर ते विसरत असाल तर तुम्ही त्या कॅपिलेबल त्या खुर्चीवर राहण्याचे नाही, एवढं आपल्याला सांगतो. जर उद्याच्या उद्या हा विषय जर मिटला नाही, तिथले जे संविधानाला मानणारे लोक आहेत ते इथं येऊन त्याच्याबरोबर बसल्याशिवाय राहणार नाही, हे मी अधिकाऱ्याला सांगतो. उद्याच्या उद्या हा विषय तुम्ही मिटवला पाहिजे, अन्यथा जे काही होईल भविष्यात त्याची सर्वस्वी जबाबदारी ही आपली राहील, एवढं मात्र आपण लक्षात ठेवायचं.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट, बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध. आमचा पत्ता: शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोडलगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक 8432322005.